नमस्कार. ऐश्वर्या खूपच घाणेरडा गेम खेळत असते. ऐश्वर्याने पार्वतीची मैत्रीण म्हणून ऋषिकेशला फोन केलेला असतो. तेव्हा ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्याने मुद्दामून ऋषिकेशच्या काळजावरतीच घाव घातलेला असतो. तेव्हा लगेच ऋषिकेश इकडे म्हणत असतो, जानकी हे सर्व काय चालू आहे? तेव्हा जानकी स्वतःशीच बोलते, नाही, या गोष्टीमध्ये मला स्वतःहून लक्ष घालावंच लागेल, कारण हे नक्की काय चालू आहे? अचानक पार्वती आईंच्या मैत्रिणीचा फोन काय येतो आणि त्या काय विचारतात हेच कळत नाही. नाही नाही, मला शांत राहून चालणार नाही. मला लवकरात लवकर सगळं सत्य समोर आणलंच पाहिजे. उगाच कोणीतरी मुद्दामून फूट पाडण्याचा प्रयत्न करतंय. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ऋषिकेश रात्रभर झोपलेला नसतो. तो सारखा एकच गोष्टीचा विचार करत असतो. पार्वती आईच्या मैत्रिणीचा फोन आला होता, सखू म्हणून. खरं तर मी तिच्याशी बोललं पाहिजे होतं का? पण मी तर तिला स्पष्टपणे सांगितलं की पार्वती म्हणून आमच्या घरात कोणीच नाही. खरं तर माझं चुकलंच. तेवढ्यात जानकीला जाग येते आणि जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश अहो काय झालंय? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी खरं तर माझं चुकतंय हे मला समजतंय, पण जानकी मला एक गोष्ट कळतच नाही, मी काय करावं ते खरं तर मला समजतच नाही आहे. जानकी मला एका गोष्टीची भीती वाटायला लागले. खरं तर मला असं वाटायला लागलंय की सगळं काही हातातून निसटायला लागलंय. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश मला कळतंय तुम्ही त्या फोनचाच विचार करताय ना, मग त्या फोनचा विचार करण्यापेक्षा जर का तुम्ही स्वतःहून त्या व्यक्तीशी बोलला असता तर खूप बरं झालं असतं. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी तुला वाटतं तेवढं सोपं नाही ते. खरं तर मला त्यांच्याशी बोलायचं होतं, पण जर का त्यांनी काही वेगळंच सांगितलं तर? तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश आपल्याला दिवसभरात आपल्या आजूबाजूची माणसं कितीतरी भेटतात आणि किती काही काही बोलत असतात, पण त्यातलं किती मनावर घ्यायचं हे आपल्या हातात असतं ना. तसंच ऋषिकेश, आईंना तुम्ही इतके वर्ष ओळखता, तुमच्यावरती माया करण्यात त्यांनी कसूबरही कमी केलेली नाही. उलट त्यांच्या सगळ्या मुलांपेक्षाही जास्त त्यांनी तुमच्यावर माया केली. आणि तुम्ही जर का असं बोलत असाल तर कसं होईल ऋषिकेश? ऋषिकेश प्लीज स्वतःला सावरा.
तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी तुला वाटतं तेवढं सोपं नाही ते. खरं सांगू का ऋषिकेश, तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करून घेताय. ऋषिकेश, एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी मी तुमच्या सोबत आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो आणि तो बोलतो, जानकी का कुणास ठाऊक पण मनात एक भीती उत्पन्न झाली. तेव्हा लगेच जानकी बोलते, कसली भीती? तुम्हाला कोणत्याही भीतीला घाबरायची गरजच नाही, मी आहे ना तुमच्यासोबत, सगळं काही नीटच होईल, तुम्ही अजिबात घाबरू नका. तेव्हा मात्र ऋषिकेश गप्प बसतो. इकडे सकाळी सकाळी ऋषिकेश उठल्यानंतर ऋषिकेशला पुन्हा एकदा त्याच नंबरवरून फोन आलेला असतो. तेव्हा ऋषिकेश फोन उचलतो आणि म्हणतो, तुम्ही का मला सारख्या सारख्या फोन करताय? मी तुम्हाला सांगितलं ना इथे कोणी नाही. तेव्हा लगेच ती बोलते, ऋषिकेश अरे तूच बोलतोयस ना बाळा, अरे मला माहिती आहे तू पार्वतीचा मुलगा आहेस. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, प्लीज तुम्ही सारख्या सारख्या फोन करू नका, प्लीज तुम्ही शांत बसाल का? प्लीज एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय आणि खरं सांगायचं तर तुमच्या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते बोला. तेव्हा लगेच तो मोठ्याने स्पष्टपणे बोलतो, प्लीज बोलताय की फोन ठेवू? तेव्हा लगेच सकू बोलते, खरं सांगू का? अरे बाळा, तुझी आई जिवंत नाही मला माहिती आहे. बाळा मला खरंच खात्री आहे तुझी आई जिवंत नाही ती. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, माहिती आहे ना तुम्हाला, मग तुम्ही कशाला फोन करताय? प्लीज सारखा सारखा फोन करू नका आणि प्लीज जरा शांत बसत जा. मुळात मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा लगेच सकू आत्या बोलते, माझ्या ना त्या मैत्रिणीचा घात त्या त्या सुमित्रानेच केला. अरे एक नंबरची खोटारडी बाई, अरे नुसती नानासाहेबांच्या पाठीपाठी करायची आणि म्हणूनच कदाचित ते माझ्या मैत्रिणीच्या लक्षात आलं आणि तिने स्वतःचं बरं वाईट केलं. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, तुम्ही काय बोलताय कळतंय का? पार्वती आईंनी स्वतःच्या आयुष्याचं काही बरं वाईट केलं नाही, तर त्यांनी त्यांच्या तब्येतीमुळे, त्यांच्या आजारपणामुळे मला स्वतःहून सुमित्रा आईच्या हातात दिलं आणि तुम्ही असं बोलताय. त्यावेळेला लगेच ती सकू बोलते, अरे बापरे, तुला असं सांगितलंय का? खरंच कमाल आहे, मला खरंच कमाल वाटते त्या बाईची, किती खोटारडी बाई आहे ती. अरे असं कसं काय वागू शकते ती बाई?
मुळात मला तिच्याबद्दल अशी अपेक्षाच नाही आणि खरं सांगायचं तर आता तर तिच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. एक नंबरची खोटारडी बाई आहे नुसती. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, गप्पा बसा, मी माझ्या आईबद्दल काही ऐकून घेणार नाही. तेव्हा लगेच सकू बोलते, कमाल आहे तुमची, खरंच तुम्हाला मानलं पाहिजे. अहो तुम्ही तुमच्या आईबद्दल काही ऐकून घेणार नाही आणि काही झालं तरी सुद्धा आता सगळ्याच गोष्टी तुमच्यासमोर होणार आहेत आणि काही झालं तरी सुद्धा तुम्ही माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही आहात. तुम्ही असं कसं काय वागू शकता? मुळात मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. अहो जरा तरी विचार करायचा ना. तेव्हा मात्र तिने फोन ठेवलेला असतो आणि ती मुद्दामून हसत असते आणि ऐश्वर्या स्वतःशीच बोलत असते, ऋषिकेश नाही ना तुला तुझी योग्य ती लायकी दाखवली तर नावाची ऐश्वर्या नाही मी. तू अजून या ऐश्वर्याला ओळखलंसच नाहीस. ही ऐश्वर्या काय काय करू शकते आणि कोणकोणत्या नादाला लावू शकते हे तुला तर माहितीच नाही ऋषिकेश. दिवस भरले ऋषिकेश, तुमचे दिवस भरले. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले ती म्हणजे तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला धक्काच बसलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ऋषिकेश जानकीला सर्व काही सांगत असतो. ऋषिकेश म्हणत असतो, जानकी काहीतरी घोटाळा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऋषिकेश आणि जानकी ऐश्वर्याला शोधून काढतील का, की ऐश्वर्याचे सर्व नाटक करतीये? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.